नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. ही आहे आमच्या गावची जिल्हा परिषद शाळा. आज शाळेमध्ये निरोप समारंभाचा कार्यक्रम आहे. जुन्या शिक्षकांची बदली होऊन नवीन शिक्षकांची नियुक्ती झालेली आहे. त्या निमित्तानं सर्व पालक, विद्यार्थी, माजी विद्यार्थी आणि ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच तसेच आणि मान्यवर सगळे उपस्थित आज या कार्यक्रमाच्या उपस्थितीत राहणार आहेत. आणि आजचा हा कार्यक्रम आगळा वेगळा खरोखरीच पाहण्यासारखा होणार आहे. तुम्हीसुद्धा हा कार्यक्रम शेवटपर्यंत पहा, तुम्हालासुद्धा हा कार्यक्रम नक्की आवडेल. माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर मग या कार्यक्रमाचा आनंद घेऊया.
अरे काय टाटा हाय हाय करशील का नाही काय?
आणि शक्यतो तिसरी, चौथी, पाचवी हे पुढं लहान मुलं आहेत ते शांत बस. इकडे बोला, इथे.
रिळे येथे ग्रामपंचायत रिळे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच आपल्या शाळा व्यवस्थापन समिती तसेच आपली नव्याने स्थापन झालेली विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती या दोन्ही समित्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्य, त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळा रिळेचे मुख्याध्यापक, सर्व स्टाफ, इयत्ता पहिली ते चौथी आणि पाचवीत गेलेली मुलं या सर्वांचे पालक, आमचे हे सर्व.
अशी विचारपूस करणारे, प्रत्यक्ष काळजी करणारे शिक्षक आम्हाला लाभले. तर कधी हात मदतीस पुढे, शब्द अपुरे पडती, मन गैवरून आले. आयुष्याच्या या वाटेवर आज मन दुःखी झाले. पुन्हा भेटू कधीतरी नवी स्वप्न उराशी. स्मरणात राहील हा काळ, घेऊ भरारी आकाशी, घेऊ भरारी आकाशी. धन्यवाद.
मॅडमच्यासाठी पावते बघा. यानंतर इयत्ता सातवीची.
नमस्कार. इथे जमलेल्या सर्व मान्यवरांचे मी आभार मानते. मला माझ्या आवडत्या शिक्षकांबद्दल बोलण्याची संधी दिली त्याबद्दल जिल्हा परिषद शाळा व येथे जमलेल्या मान्यवरांचे मी मनापासून आभार मानते. मी तन्मयी सचिन पवार, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी आहे. माझे पहिली ते चौथीचे शिक्षण या शाळेत झाले. शेवटी जाता जाता एवढेच म्हणे, शेवटी जाता जाता एवढेच म्हणे, निरोपाचा हा क्षण आला, मन हळवे झाले. निरोपाचा हा क्षण आला, मन हळवे झाले. त्या गोड आठवणींनी डोळे पाणावले. खूप हसलो, खेळलो, गोड जुळले ते नाते. आज जड होते मन आम्हा वेळ दुरावते. साथ तुम्ही दिली मॅडम सुख दुःखाच्या वळणावर. कधी मार्गदर्शन तर कधी हात मदतीस पुढे मॅडम. शब्द अपुरे पडतील, मन गैवरून आले. आयुष्याच्या या वाटेवर आज मन दुःखी झाले. पुन्हा भेट कधीतरी नवे स्वप्न उराशी. स्मरणात राहील हा काळ, घेऊ भरारी आकाशी. धन्यवाद.
मनात नेहमी शाळेचा विचार असायचा. सर्व शिक्षकांनी आमच्यावर उत्तम संस्कार लावले. आदरणीय मॅडम, तुम्ही आम्हाला यशस्वी मोठं होणे इतकं मायाही लावली, प्रेमही दिले. तुमच्यामुळं आमचं विद्यार्थ्यांचं सोनं झालं. मनाला दिलदार, वागणं जबाबदार, कामात खबरदार म्हणजे मॅडम. माणूस म्हणून कसं जगायचं हे आम्हाला शिकवलं. आयुष्याच्या उतराला हळूहळू उतरत जावे. चालता चालता पायामध्ये बळ आहे तेवढे, चालता पायामध्ये बळ आहे तेवढे जपत राहावे. कर्तृत्वाची उंची तुमच्या आम्हा सामने असावी. कर्तृत्वाची उंची तुमच्या आम्हा सामने असावी. हिंदू वयावर नित्य सदैव झुरवत राहावे. आठवणींच्या हिंदू वयावर नित्य सदैव झुरवत राहावे. मॅडमांनी आम्हाला काही कमी पडू दिले नाही. जिथं तुम्ही तिथं मी या उक्तीप्रमाणे मॅडम नेहमी विद्यार्थ्यांच्या पाठीवर ठामपणे उभ्या होत्या. मॅडमांसाठी एवढेच म्हणू इच्छिते, मॅडम तुम्ही बोललेले शब्द शब्द कट्यारीसारखे वार करत होते. मॅडम तुम्ही बोललेले शब्द शब्द कट्यारीसारखे वार करत होते, पण जीवनाच्या रणांगणात लढण्याचे सामर्थ्य देत होते, लढण्याचे सामर्थ्य देत होते. कुणी जर कुतूहलपणे मला विचारलं, तू कुठे शिकतेस, तेव्हा मला माझ्या शिक्षकांचे व शाळेचे नाव सांगताना माझी छाती अभिमानाने भरून येते. विद्यार्थ्यांनी शिक्षकांकडून योग्य ते मार्गदर्शन घेऊन कर्तृत्वावर स्वाभिमानाने आयुष्याची दिशा ठरवलेली असते. कधी रागून तर कधी प्रेमाने शिकवले मॅडमांनी. कळतच नाही मॅडम मला काही द्यावं तुमच्यावरती.
कळतच नाही मॅडम मला काही हवं तुमच्यावरती. कार्य तेवढे तुमचे, मी तेवढीच आहे कीर्ती, मी तेवढीच आहे कीर्ती. मी जर कधी रात्री मॅडमांना 8-9 वाजता फोन केला, अभ्यास समजला नाही, तेव्हा मॅडम स्वयंपाक करत असल्या तरी स्वतःचा स्वयंपाक बाजूला ठेवून मला फोनवरून उत्तर सांगतात. अशा होत्या आमच्या मॅडम. आमच्यावर खूप कष्ट केले. मॅडमांची इच्छा होती आमचा.
आणि
अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग,
बोल बोल.
इथे जमलेल्या उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सर्वजण येथे आपल्या शाळेच्या आदरणीय शिक्षिका
स्नेहा, असं का ग बाळा? बोलायचं नाही, रडायचं, बोलायचं की नाही सांग. बोलायचं तर आत्मविश्वासाने बोलायचं बाळा, रडायचं नाही. न रडता, न रडता, न रडता बोल, न रडता बोलायचं बाळा.
शिक्षिका यांचा निरोप समारंभ घेण्यासाठी जमलो आहोत. खर तर हा क्षण सगळ्यांसाठीच भावूक आहे. घेताना आज निरोप तुमचा आले भरून या डोळे. घेताना आज माझे या शाळेत आगमन झाले होते. कुंभाच्या प्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्या त्यांनी आमच्यावर उत्तम संस्कार केले.
सोबत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांची अवस्था अशीच झाली आहे.
आमच्या जीवनाला सुरेख आकार दिला.
मिलेगा आपसे जो दिल के बेहतर करीब है. मित्रांनो, गेल्या 6 वर्षापासून मी व सौ वंदना पाटील मॅडम, आदरणीय पिका सौ वंदना पाटील मॅडम व पठाण मॅडम एकत्र आहोत.
स्मृतीदायी ठरेल सदा, अविस्मरणीय आठवणीचा.
मॅडम म्हणजे एक संघर्षशील व्यक्तिमत्व, उत्तम संघर्ष शैली.
त्या तुम्ही शांतपणे समारंभ पालक मेळावा. आता निरोप समारंभ घेणार आहेत त्या सर्व मॅडम. सुरुवातीला आल्या त्यावेळेला शाळेची परिस्थिती किती बिकट होती आणि आता काय शाळेची परिस्थिती आहे आपण सर्व म्हणजे सर्व पालक वर्ग, सर्व गाव बघते किती त्यांनी आपल्या मुलांसाठी भरपूर कष्ट घेतले.
असंच लक्ष द्यावं ह्यांच्यासारखंच.
गेल्यानंतर मला समजलं, पण माझ्या मुलग्यामध्ये जे गुण आहेत ते ह्या मॅडमनी ओळखले.
पहिले गरज मॅडम आल्यानंतर आमच्याकडनं आमच्या फुलांना फुलाची पाकळी देऊन आम्ही सुरुवात केली आणि तिथूनच हे जे प्रोग्रेसिव्ह झालेलं आहे ते सर्वांना वाटत असेल की ह्या पद्धत.
मार्गदर्शक लोंढे सर, गौरी सर, इतर सर्व ग्रामस्थ व उपस्थित माता भगिनी आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो,
माझा नमस्कार.
आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच, तसेच ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच. माझा पहिला फोन बाजीराव सपकाळांशी झाला. त्यांना फोन लावून दिला मला. तर मग माझी ओळख पण नव्हती किंवा काही मला माहीत नव्हतं, परंतु सरपंचांशी बोलण्याचा म्हणजे आम्ही तर शाळेत गेलो पण एवढा काही अनुभव नव्हता. सरपंचांनी मला त्यावेळी पहिलं वाक्य सांगितलं की मॅडम तुम्ही आमच्या शाळेत आलाय, खूप छान झाले आणि तुम्हाला सगळं सहकार्य मिळणार. तिथंच मला जरासा धीर आला. तरी पण म्हटलं की सरपंच काय आपल्या एवढे ओळखीचे नाही, तर ते राजकारणी माणूस. तसं म्हणजे म्हटलं आता काय करायचं. घरी आले, पहिला फोन मी म्हटलं आता कुणाला लावायचा, कुणाकडे विचार. दौरी सरांना फोन केला. दौरी सर म्हटले तुमच्या गावात मी आले, पण मला असं ऐकायला नाही. दौरी सर म्हटले मॅडम तुम्ही बिनधास्त या, आमचा गाव चांगला आहे आणि चांगलं सहकार्य मिळणार तुम्हाला. आणि त्यांनी खरोखरच ह्या दोघांनी आम्हाला जसा शब्द दिला तसा शेवटपर्यंत पाळला आणि अगदी सहकार्य केलं. आणि अगदी पहिल्या ह्याच्यापासून अगदी मुलं गोळा करण्यापर्यंत त्यांनी आम्हाला सहकार्य करायचं आणि त्यांनी खरोखरच चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केली. आत्ताच्या सुद्धा स्वयंपाकी आहेत वैशालीताई आणि लक्ष्मी मावशी, ह्या दोघींनी पण आम्हाला खूप म्हणजे आम्ही गेल्या वर्षीच त्या आल्या, पण त्यांनी सुद्धा आम्हाला एवढा जीव लावलेला आहे की आम्हाला इथून गेल्यानंतर प्रत्येक वेळेला आम्ही दुपारी जेवायला बसलो की या सगळ्या चौघींची आठवण येते. खरोखरच इथं इतक्या आठवणींची, चांगल्या अनुभवांची शिदोरी आमच्यासोबत आहे. तसेच
प्रत्येकाची नावं घेत आहेत, कार्यक्रम हा वाढत वाढत जातोय. मग सर्व संयोजकांचं मी थोडं म्हणजे थोडंच आहे, एखादा आदर्श शिक्षक पुरस्कार जो असतो तो आयोजित केला, कारण सकाळचा तो प्रसंग आहे.
गेली 7.5 वर्ष झालं तुम्ही मला ऐकताय. आज खरोखर माझ्यात बोलण्याची ताकदच नाही. या शाळेतून बदली झाले, यापुढे तुम्ही मला ऐकायला नसणार आहे म्हणून मी तुमच्यासाठी बोलायला उभे राहिले. या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत बॉडी, आजी माजी शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, उपस्थित सर्व प्रिय पालक वर्ग आणि माझी बालचिमुकली, माझी सगळी लाडकी, ज्यांच्यामुळं मी इथं आले ती माझे सगळे लाडके विद्यार्थी. बाळांनो, खरोखर मला खूप त्रास होतोय. लेक चालली सासुरा, लेक चालली सासुरा, परतून पायी माहेरा, अशी माझी अवस्था झाली. माझ्या लग्नाच्या वेळेस पण मी इतकी रडले नसेल. रिया घाबरायच्या, पण आज मला निरोप द्यायला इतकी चांगली भाषणं त्यांनी केली. माझी सगळी पाचवीची मुलं आज त्यांचं सगळं सोडून आज माझ्यासाठी इथं आले. बाळांनो, भरून पावलं. पण मी तर इथं आले, पदरी पडून पवित्र झालं, कारण मला जिल्हा बदली 10 वर्ष झाली होती, मला दुसरी कुठली शाळाच मिळाली नसती आणि सरांची सिनियरिटी मला ही शाळा मिळाली होती. आणि माझे स्टाफ ती मुलं सगळी तुमची असणार आहेत. आणि खरोखरच परमेश्वरानं मला ती देणगी दिली असेल. तुम्ही मला आपलंसं केलं, मी तुम्हाला केलं.
या शाळेच्या भौतिक सोयी सुविधा असतील, या शाळेच्या लागलेली उतरती कळा असेल, काही आमच्या बांधवांवर ठरतील अशी मी त्यांच्या वतीनं ग्वाही देते आणि माझं 2 मिनिटाचं मनोगत थांबवते. तुम्ही केलेलं सहकार्य, तुम्ही दाखवलेलं प्रेम आणि आजचा हा कार्यक्रम याबद्दल मी तुमची जीवनाचं
महिला सन 2018 पासून या शाळेमध्ये येऊन या ठिकाणी या शाळेचा विकास केलेला आहे, त्या केलेला आहे. त्याचमध्ये या तिघी भगिनी चौघींच्याही वर्गामधील जी मुलं शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आलेले आहेत, त्या मला वाटतं 5 विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षी आपल्या सहा विद्यार्थी आपल्या फक्त जिल्हा परिषद रेळेच्या 6 विद्यार्थ्यांचं या ठिकाणी आपल्या लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. त्याचा मला अभिमान आहे की रेळे केंद्र त्या ठिकाणी संपूर्ण तालुक्यामध्ये रेळेगाव या यश मिळवण्याच्या पाठीमागं ज्या भगिनींनी प्रयत्न केलेला आहे, परंतु त्याच्याही पाठीमागं आपल्या सर्व शाळा व्यवस्थापन समिती असेल, ग्रामपंचायत सदस्य असतील किंवा BRC मध्ये काम करणारे आमचे डवरी सर असतील, खरोखर बंधुतुल्य असं त्यांचं काम आहे. अतिशय कौतुकास्पद अभिनंदनीय काम आहे. या
केलेल्या माजी शिक्षिका म्हणता येईल, खरं त्यांना आम्ही माजी म्हणणार नाही, हक्कानं बोलवून घेणार आम्हाला गायडन्स करण्यासाठी. आणि त्यांनी तो वेळ द्या, शाळेच्या वेळेत नाही पण किमान आम्ही फोन तरी करून विचारणार तेवढ्या.
मॅडम तुम्ही या पुढं.
हाय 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 पुढं पुढं उभा राहा.
इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी, चौथी सर्व मुलांनी हॉलमध्ये जाऊन.
कोणी हलायचं नाही सगळ्यांना.